राज्यातील काही भागात हलका ते मध्यम पाऊस हजेरी लावतोय. मात्र बहुतांश भागात पावसाची उघडीप आहे. उद्यापासून विदर्भातील काही भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मान्सूनचा परतीचा प्रवास आजही थबकला होता. आज विदर्भातील नांदेड, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. उद्या विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील इतर जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शुक्रवारी आणि शनिवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला. मराठवाड्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर कोकणात पुढील पाच दिवस पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.